Mumbai Aaj Tak news.
महाराष्ट्र आरोग्य मित्र या संघटनेचा बेमुदत आमरण उपोषण सुरू. बारा फेब्रुवारीला राज्यव्यापी बेमुदत संप चालू करण्यात आला असून कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्या सरकारपुढे वेळोवेळी मांडल्या, परंतु सरकारकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांकडून लावण्यात आल्याचं दिसून येत आहे. अठरा फेब्रुवारीला आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेकडून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्याचे वैद्यकीय मंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. नवीन वेतन आयोगानुसार प्रति महिना सव्वीस हजार रुपये पगारवाढ तसेच स्पेशल महागाई भत्ता तसेच प्रत्येक वर्षाला दहा टक्के वेतनवाढ, आरोग्य मित्राला पेट्रोल अलाउन्स, ॲप्रॉन ऐवजी फॉर्मल ड्रेस अशा वेगवेगळ्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आमच्या रिपोर्टरनं आढावा घेतल्यानंतर कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले की सध्याची महागाईला बघता सध्याचे अकरा हजार चारशे रुपये वेतनावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह करणं आम्हाला शक्य होत नाही. आमच्या सर्व मागण्या रास्त आहेत आणि आम्ही आमच्या मागण्या कायद्यानुसार मागत आहोत व त्या आम्हाला मिळाल्याच पाहिजेत. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हा मुदत संप सुरूच ठेवून असा इशारा आरोग्य मित्रांकडून शासनाला देण्यात आलाय. रिपोर्टर साबीर शेख, अकोला.
संघटना जिल्हा अकोलाच्या वतीने मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आमच्या मागण्यासंदर्भात आम्ही मागील महिन्यात जानेवारी महिन्यामध्येच आम्ही नोटीस दिलेली होती. प एकवीस दिवस देऊनही कुठल्याही प्रकारचा सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यानंतर पुन्हा आम्हाला सात जानेवारीला बैठकीकरिता बोलावले. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर डी एल कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठक झाली. तेव्हासुद्धा आम्हाला अपेक्षा होती की आरोग्य मित्राच्या बाजूने काहीतरी सकारात्मक निर्णय होईल. आम्हाला दहा दिवसाचा अवधी पुन्हा वाढवून मागण्यात आला. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही तो सुद्धा त्यांना दिला. संपूर्ण दहा दिवस लोटून गेले तरीसुद्धा आमच्या मागण्याबद्दल आणखीनही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून काम बंदचा इशारा दिलेला आहे आणि संपावर बसलेला आहे. आमच्या मागण्या त्या अशा आहेत की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे. दरवर्षी आमच्या पगारामध्ये दहा टक्के पगारवाढ करावी. आम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्स देण्यात यावा. आम्हाला ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा. आणि आमचे जे दोन आरोग्य मित्र आहेत, रमेश बैसाने व आरोग्य मित्र गणेश शिंदे यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात यावे. ह्या आमच्या विविध मागण्या आहेत आणि आमच्या मागण्या ह्या रास्त मागण्या आहेत. आम्ही आमच्या मागण्या कायद्यानुसार मागत आहोत. महागाईचा जर विचार केला तर
तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, पुढं इशारा, पुढं काय पाऊल उचलला?
हो हो महागाईचा जर विचार केला तर केवळ अकरा हजार चारशे रुपये एवढे तुटपुंजे वेतन देणं हे योग्य नाही आहे. या एवढ्या कमी मानधनामध्ये आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हे अतिशय आम्हाला कठीण जात आहे. अशा परिस्थितीमध्ये काम करणे अतिशय कठीण जात आहे. म्हणून आमच्या मागण्या या पूर्ण करण्यात याव्या. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचा हा बेमुदत संप सुरूच ठेवणार आहोत, एवढेच मी सांगू इच्छितो.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव सिद्धार्थ इंगोले, आरोग्य मित्र, जिल्हा अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.